माझ्या हातीत असत फुला, दुर्वा आणि शमी असा आणि ह्या असा अपर्णा. तर ह्या घेऊन जात असे, कारण आता ना उत्तर पूजा असा, भटजी आत्ता जिल्ह्यात, तर मी जातोय मधल्याच वाटेने. बघा त्या साईडीक वड असा तो आणि थंय आमचो गवळदेव असा, मागे तुम्ही बघितलेला. आणि त्याच्या बाजूक तकडे ना ब्राह्मण देव असत. तर आता मी मधना जातोय आणि आमची घरा तकडे असत, तर शॉर्टकटच जात असे मी. तर नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळीनो आज ना म्हणजे काल आमची पूजा आली वडाखाली आणि आज थंयच ना ब्राह्मण भोजन असतं. तर आता मी थंयच जात असते आणि आता उत्तर पूजा पण आताच असतली. तर आताच भटजी इले आहेत, तर आता मी थंयच जाऊन निघाले असे. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, पटापट सबस्क्राईब करा. तर आता ना आता काय हा आता ब्राह्मण भोजन आणि असा आणि झाला असताना एवढ्यात, कारण आता वाजले 11:30 वाजून गेले आणि माझ्या डोळ्यावर ना अजून झोप असा, कारण काल आमका 2:30 वाजले, 2:30-3 वाजले असतले घराकडे जाऊ, 2:30 तर वाजलेच आणि जाम धमाक झालेला काल, असे डोळे लकत होते. पोचलोय पण मी, हो बघा बोलता बोलता. आणि या साईडीक असं आमचं वड ऐना मी इलय, या साईडीक वडा आणि या साईडीक ब्राह्मणदेव आणि समोरसून मुंबईकर आता येयलो जेवक डायरेक्ट, काल येवचो तो नाही. होय होय. <laughs> तर देव सगळे बरेच जण असत जमलेत. तर आता मी जातो. आता हय जरा हे बघा फुलं होत ना, ती काढू गई जास्वंदीची आणि जाऊ पुढे. तर आपण पोचलो आहोत इथं वडाजवळ आणि यासाठी हा बघा बसाक घातलेला होता काल रात्री आणि त्या स्टेज होता. आणि या साईडीक जवान जोरदार चालू असा. ही असा कोथंबीर, that is कोथंबीर. <laughs> ही सोलकडीचा जवानकार सगळे. दिल काय तुमचो? हा उठलो की नाही? भात तर झालो.
बिट्टू काय पाहिजे तुला?
टोपात धु, टोपात धु.
ए तो खाली चिखल केलं.
काय ना का आता? हा त्याच्यातला जागा आता. हे काय हे काय असा
अरे खाली त्याच्या टोप नाही, चाळण ठेवल्या ना तिने.
अकडे जेवण झालेला. आता मी काय उघडून दाखवून नाही, मग दाखवते तुमका. तर आधी पूजेच्या थंय जाऊया. हे बघा आणि ह्यो असा आमचो ब्राह्मण देव.
तर या साईडीक ना आमची सार्वजनिक तळी असा ही बघा. तळी म्हणजे आम्ही तळीच म्हणतोय का, सार्वजनिक तळी म्हणजे बावडी सार्वजनिक, पण आम्ही सगळे तळी म्हणतोय का. ह्याच्यातलं पाणी आमका सगळ्या वाडीक जाता ह्या पाणी. आता त्याच्यावर शेवाळ येईल या, पण ठीक आहे, पाणी कमी झाल्यामुळे शेवाळ येईल या. आणि या परिसर आमच्या वडाकडचा. आणि या साईडीक पण आमचो मोठो वडा यो, बारको नाही केदो हातो बघा. परिसर बघू शकतास केदा हाता. हा बघा, बघा कसला वाटता बघा. एका जर ना असा हॉरर सॉन्ग लावला ना तर एकदम हॉरर वाटतेलो. बघा कसलो हा बघा. आणि ह्या सगळ्यावर ना आम्ही खेळायचो, म्हणजे पकडापकडी खेळायचो या सगळ्या ह्याच्या वडावर. पूर्ण फांद्यांवर ना असे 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 जायचो आम्ही. लहान होतो तेव्हा, आता नाही खेळणं, पण जेव्हा लहान होतो तेव्हा ह्या सगळ्या वेलींवरनं ना खेळायचो, पकडापकडी खेळायचो सगळे पोर लहान होतो तेव्हा. आणि लय मोठो आहे हो, तुम्ही इलाच ना यासाठी तर तुमका समजात केवढं मोठं होतो, कारण जागा तुम्ही बघू शकतास किती मावली आहे ते एका वडाखाली. तो पण आमचं तेवढंच मोठं होतो गवळ देवाना, तो पण तेवढंच मोठं होतो. चला आता परत जाऊया आपण मंडपात. आता जात असो आम्ही शेगडी आणि गॅस आणूक दुसरो, कारण पहिलो असत ना आणलेले तर ते भटजी काकांनी घेतल्यानी आणि त्यांका अजून तासभर जातलो, कारण त्यांचं जेवण होक. तर आताच वाजले 12 वाजून गेलेत. हे बघा 12 सव्वा 12 वाजून गेले आणि ते तास जातलो म्हणजे 1:15 वाजतलो. आणि आमचा अजून भात होचो आणि काहीतरी होचं अजून एक, त्याच्यामुळे काय आणूक जातं गॅस आणि शेगडी. माझ्यासोबत असा सुयश, मॅन फ्रॉम मुंबई, तुमका माहित आहे मग कालपासून असा माझ्याबरोबर. फायनली आमका सिलेंडर गावलो आणि शेगडी शोधतच असत, तर त्यांका येऊन दे, शोधित शोधित आपण जाऊया. काय बरोबर ना रे, लय जड हा सिलेंडर म्हणून दोघांनी धरलं असं. चला शॉर्टकट जाऊया. आता बसले असे मी जेवक आणि माझ्या बाजू परत असा सुयश.
भटजी जेवलो आणि सगळं भात दाखव, भात दाखव.
आणि आजचा मेनू बघा, डाळ भात भाजी आणि ह्या गोड, अजून सोजी येऊची आहे, सोलकडी पण येऊची आहे बघा. आणि माका देवाचा पाना अकडे पण अकडे पण. आणि सगळे बसले जेवकत.
जाऊया आता मस्त पैकी.
प्लेट्स दाखवा. प्लेट प्लेट
दोन असत ती. बाकी ही सगळी हेवीतली आहेत. ह्या नको ना तुमका?
नको नको, एवढी पोरं काय खेळणार का आमची?
शूटिंग नको, शूटिंग नाही, आमच्याकडे व्हॉलीबॉल आहे.
व्हॉलीबॉल खेळतास ना तुम्ही?
होय.
होय,
मग ठीक आहे ना. घेतलं तर चांगलं घेतलं तर ह्या घेताला 850.
या काहीतरी चॉईस कर.
नको नको. आणि व्हॉलीबॉलचे काय आहेत रेट?
नाही, आमचे कसे माहिती आहे, 2 दिवस खेळतले, तिसऱ्या दिवशी बनव करीत.
व्हॉलीबॉल सध्या हे बघ दोन प्रकारचे आहेत. एक 870 वाला निवियाचो हा आणि एक दुसऱ्या कंपनीचं स्मॅश म्हणून हा, 720.
निवियाचो का? व्हॉलीबॉल होतं मरे आपल्याकडे.
तर आता आम्ही इलो असो कट्ट्यावर नेट घेऊसाठी, कारण व्हॉलीबॉल खेळायला आता सुरुवात करतलो असो, पावसाळ्यात जाऊ इलो म्हणून.
मग सांगितलंय ना तुला. हे घ्या तुमचं
तर आता डायरेक्ट दुपारनंतर झोपलेलं आहे मस्तपैकी, अशी झोप लागली ना आई शपथ काय सांगू. तर आता डायरेक्ट चालू गेलो परत ब्लॉग बनव.
किती?
तर आता जातलो असो आणि
अजिबात या नको. ते पैसे घ्या.
नेट बांधतलो असो. गावलो खड्डो गावलो, चोक काम.
देवेंद्र का?
हा माहिती का ह्या काय का?
तुला सांग पाणी आणू, हाक मार.
तर हय आमचा ग्राउंड असतला.
सांगते का?
हय आता काळोखात तुमका दिसत नाही पण हॉलिजन लावल्यावर कळत.
थंड पाणी आलं ना.
हॉलिजन लावतले का आधी काय माहिती, बघूया. बॅटरी काय, बॅटरी बॅटरी दी जरा दी. काय नाही, ओके असू दे. चला एक खड्डो मारून आमचो झालेलो असा तो बघा. आणि तो खड्डो ना जरा टाईट इलो, टाईट म्हणजे खूप टाईट इलो, त्याच्यात पाणी ओतून ठेवलं असो. आता उद्या मारतलो तो. आणि एकच मेढा आणि एक मेढा आणूची. तर आता मी जातो घरी आहे. सॉरी सॉरी सॉरी, जा, Bye bye, tata, good night.
चला bye bye.
तर दिसतंय मी काळोखात. तर आता मी घरी जातो घरी.
हा माझी गाडी चालू
ह्या काय नेट उद्या बांधतले, उद्या आपण करूया ब्लॉक नेट बांधूचो. तर ह्यो आता मी व्हिडिओ हयच थांबवतोय. तुमका कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
सॅक्रिफाईस.
हां, सबस्क्राईब करा. चला.
लाईक करो, शेअर करो.